नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत सातारा किल्ल्यावर म्हणजेच अजिंक्यताऱ्यावर. सातारा जिल्ह्यातील अजिंक्यतारा. मुंबई ते अजिंक्यतारा हे अंतर दोनशे एकोणसाठ किलोमीटर आहे, तर पुणे ते अजिंक्यतारा हे अंतर एकशे सोळा किलोमीटर आहे. साताऱ्यापासून हे अजिंक्यतारा हे अंतर चार किलोमीटर आहे. साताऱ्यातून निघाला तर चार किलोमीटर अंतरावर थेट आपण पोहोचतो गडाच्या पायथ्याशी. गडावर जायला सध्या चांगला रस्ता आहे. आपली वाहने आपण गडाच्या प्रवेशद्वाराजवळ लावू शकतो. एवढा मोठा दरवाजा, लाकडी दरवाजा, तर बाजूला दगडाची तटबंदी. दरवाजावर वरती गणेशाची दगडात कोरलेली प्रतिमा नजरेस पडते. दरवाजा तेवढाच मजबूत व भक्कम बांधकाम आपल्याला पाहता येते. इतर वास्तुकलेचं दर्शन दरवाजाच्या बाजूस असणाऱ्या वेगवेगळ्या नक्षीकामानुसार दिसतं. इतर किल्ल्याच्या तुलनेत या किल्ल्याचा दरवाजा भक्कम वाटतो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनलवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहे अजिंक्यतारा या ठिकाणी. सातारपासून अजिंक्यतारा हे अंतर चार किलोमीटर एवढे आहे. या या किल्ल्याचे संस्थापक हे शिलाहार वंशामधील दुसरा भोजराजा हे आहे. इसवी सन अकराशे नव्वदमध्ये या किल्ल्याची स्थापना झालेली आहे. या किल्ल्याची उंची साधारणतः चार हजार चारशे फूट एवढी आहे. या किल्ल्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, ता राणी ताराबाई ताराबाई साहेब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मराठ्यांची राजधानी म्हणून ही चौथी राजधानी म्हणून हा किल्ला ओळखला जातो. मराठा साम्राज्याची पहिली राजधानी म्हणजेच राजगड, दुसरी राजधानी रायगड, तिसरी राजधानी जिंजी, तर चौथी राजधानी ही अजिंक्यतारा. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज आजारपणात दोन महिने वास्तव्यास होते. तर चला मित्रांनो, आपण पाहूया अजिंक्यतारा.
किल्ल्यात प्रवेश करताना आपल्याला दिंडी दरवाजा वापरावा लागतो. मुख्य लाकडी दरवाजालाच असलेला लहान दरवाजा जाण्या येण्यास वापरासाठी, रोजच्या वापरासाठी असणारा दिंडी दरवाजा.
किल्ल्याच्या पायथ्यावर गेल्यावर आपण पोहोचतो थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ. अजिंक्यताराच्या महाद्वारातून एका वेळी एक हत्ती अंबारीसहित जाऊ शकतो.
दिंडी दरवाजातून आतमध्ये गेल्यावर आपल्या नजरेस पडते देवडी. देवडी म्हणजे मुख्य दरवाजामध्ये दरवाजाच्या बाजूला दरवाजावर तैनात असलेल्या सैनिकांच्या पहारेकऱ्यांना बसण्यासाठी, विश्रांती करण्यासाठीची जागा, पहारा देणाऱ्यांची जागा किंवा चौकी म्हणजे देवडी होय.
दरवाजातून आत गेल्यावर दोन्ही बाजूला दगडात केलेले बांधकाम व गडावर जाणाऱ्या दगडी पायऱ्या दिसतात. गडावरचा दरवाजा डोळे दिपावून टाकणारा वाटतो. या दरवाजातून आपण पुढे गेलो की थेट गडावर पोहोचतो. दरवाजातून आत गेल्यावर दोन्ही बाजूला दगडात केलेले बांधकाम व गडावर जाणाऱ्या दगडी पायऱ्या दिसतात. मित्रांनो, आपण मुख्य महादरवाजा आत्ताच पार केला. हा आहे मुख्य महादरवाजा. मुख्य महादरवाजा पार केल्यानंतर थोड्या पाय पायऱ्या चढून वरती आलो. आता निघालो आपण किल्ल्यावर. चला मित्रांनो.
डोंगररांगा फिरताना इतिहासप्रेमींना प्रत्येक गडावरील नजर पडलेलं प्रत्येक ठिकाण, तिथे युद्ध कसे झाले असतील, शिवाजी महाराज, संभाजी महाराज कोणत्या ठिकाणी त्यांच्या पाऊल खुणा उठल्या असतील, अनेक इतिहासातील प्रसंग कसे घडले असतील, या गोष्टी मनात येत असतात. काही कविता किल्ल्यावर गेल्यावर सुचल्या, त्यातील एक काव्य असं: शिवछत्रपतींना आजारपणात दिली आहे साथ, शिवछत्रपतींना आजारपणात दिली आहे साथ, महाराजांना बरं करण्यात अजिंक्यताऱ्याचा हात, महाराजांना बरं करण्यात अजिंक्यताऱ्याचा हात. स्वराज्यात नक्कीच होता आसरा, स्वराज्यात नक्कीच होता आसरा, म्हणूनच शिवबांच्या मावळ्यांनी धरला होता अजिंक्यताऱ्याचा कासरा, म्हणूनच शिवबांच्या मावळ्यांनी धरला होता अजिंक्यताऱ्याचा कासरा. लोकांच्या तोंडून ऐकलं काही नाही अजिंक्यताऱ्यावर पाहावयास, लोकांच्या तोंडून ऐकलं काही नाही अजिंक्यताऱ्यावर पाहावयास, प्रत्येक दगड मला बोलू लागला, या किल्ल्यावर वावरला फक्त वाघ आणि शिवबांचा मावळा, या किल्ल्यावर वावरला फक्त वाघ आणि शिवरायांचा मावळा. शौर्याचा साक्षीदार मीच तो अजिंक्यतारा, शौर्याचा साक्षीदार मीच तो अजिंक्यतारा. ताराराणी राजवाडा. ज्यावेळी अजिंक्यतारा हा किल्ला छत्रपती राणी ताराबाई साहेब यांच्या वर्चस्वाखाली हा किल्ला होता, त्यावेळी हा वाडा बांधला गेला होता. आज वाड्याची पडझड दिसत आहे, पण इतिहासाच्या खुणा या वाड्यात दिसत आहेत. वाड्याच्या या भिंतीत उंचावर असणाऱ्या दिवळ्या दिसत आहेत. भिंती पडल्या असल्या तरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यानंतर मराठेशाही संपली असं वाटत असताना ताराराणी साहेब यांनी ती जबाबदारी घेतली व ती अलगद पेलली. सातारा अजिंक्यतारा. अजिंक्यताऱ्याने खूप सोसलंय आणि पाहिलंय पण. हिंदुस्थानभर आपले साम्राज्य पसरवलेल्या स्वामींची राजधानी, छत्रपती शिवाजी महाराज यांचं अकाली निधन, छत्रपती संभाजी महाराज यांचं हुतात्म्य, शिवस्नुषा येसुबाई व युवराज शाहू महाराज यांची कैद. या दरम्यान आणखी एक गोष्ट घडली, ती म्हणजे मोगली आक्रमणांना तोंड देण्यासाठी राजा म्हणून राजाराम महाराज सिंहासनावर आरूढ झाले. अशावेळी राजाराम महाराजांनी आपली राजधानी निवडली किल्ले अजिंक्यतारा. राजाराम महाराज यांच्या पलायनाने डिवचलेला औरंगजेब चवताळला. त्याने अजिंक्यतारा नेस्तनाबूत करायचं ठरवलं. समोर उभा होता किल्ले अजिंक्यतारा. औरंगजेब खुशीत होता, कारण एवढासा किल्ला कितीसा वेळ लागेल, सहज भेटून जाईल किल्ला म्हणून. तेव्हा गडावर किल्लेदार प्रयागजी प्रभू.
गड घेण्याचे प्रयत्न औरंगजेब करू लागला. गडावर तोफांचा मारा सुरू करण्यात आला. याच काळात दोन मार्च सतराशे रोजी राजाराम महाराज यांचं निधन सिंहगडावर झालं. या बातमीने मोगली गटात आनंदाचे वातावरण तयार झालं. त्यांना वाटलं आता मराठे शरण येतील. या बातमीने मराठे खचले, पण किल्ला तसाच लढवत राहायचं असं त्यांनी ठरवलं.
आता त्यांना एक नवं नेतृत्व मिळालं, ताराराणी साहेब यांच्या रूपात. आई भवानी माता मुघलांचा विनाश करायला सरसावली होती. राजाराम महाराज जाऊन काही दिवस उलटले तरी औरंगजेबास अजिंक्यतारा दाद देत नव्हता. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मुघलांनी किल्ल्याच्या तटाखाली भुयारे खणली आणि पहिला सुरुंग लावला. पहिला सुरुंग उडाला आणि दुसरा सुरुंग लावत असताना तट चढणारे हजारो मुघल त्याखाली गाडले गेले. कित्येक मुघल उंच फेकले गेले. त्या सुरुंगात प्रयागजी प्रभूही ढिगाऱ्यात अडकले, पण सुदैवाने ते बचावले. आता प्रयागजी प्रभू यांनी आपल्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हा गड तब्बल साडेचार महिने लढवत ठेवला. पण अपुऱ्या दारुगोळा, अपुरी मराठी फौज यामुळे अखेर गडावर मराठ्यांनी एकवीस एप्रिल सतराशे रोजी शरणागती पत्करली. सातारा व परळी या सुभ्याचा अंमल फार पूर्वीपासून एक कणखर छातीचा व अतुल निष्ठेचा स्वराज्य सेवक पाहत होता. त्याचं नाव प्रयागजी प्रभू. प्रयागजी अनंत फणसे, पण मावळे आदराने त्यांना सुभेदार म्हणत. महाराजांची शक्तियुक्तीची जोड त्यांना आपल्या अख्ख्या हयातीत पाहिली होती. अनुभवाची धार त्यांच्या कर्तबगारीला चढली होती. सुभेदारावर छत्रपतींची नजर मोठी मोहब्बतीची होती, कारण स्वाभाविकच होतं, सुभेदारांचा अशरफांचा सरदार गेली पन्नास वर्ष स्वराज्याची आपल्या सुभ्याचा सांभाळ करत होता.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपलं आयुष्य रयतेच्या सुखासाठी घालवलं. रयतेच्या गळ्यात सोन्याची माळ घालणारा राजा मात्र स्वतःच्या गळ्यात कवड्याची माळ घालत होता. मराठेशाही टिकवून ठेवली त्याच्या पुढच्या पिढीने. जे पेरलं ते उगवलं. छत्रपती शिवाजी महाराज हे नेहमी पुढचा दूरदृष्टी विचार करायचे. त्यांना माहीत होतं या सह्याद्रीत जर लढायचं असेल तर एक विचार असावा लागेल, तो म्हणजे स्वराज्य. स्वराज्य जेवढी साथ आपल्या मावळ्यांनी दिली तेवढी साथ महाराजांना व त्यांच्या सर्व पुढच्या पिढ्यांना सर्व किल्ल्यांनी दिली. स्वराज्याचा विचार मनामनात पोहोचला. स्वराज्याची राजधानी निवडायची व तिथूनच कारभार पाहायचा ही रीतच पडली. राजगड, रायगड, जिंजी व नंतर सातारा म्हणजेच अजिंक्यतारा या किल्ल्यांना महत्त्वाचं स्थान आहे. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचं व मोक्याचं ठिकाण म्हणजे सातारा. घनदाट जंगले, कृष्णा, वेण्णा, कोयना या महत्त्वाच्या नद्यांच्या खोऱ्यातील जावळीच्या घनदाट जंगलाचा वेढा असलेला सातारा.
सह्याद्री हा महाराष्ट्र भूमीचा दागिना. याच अनमोल अफाट राकट सह्याद्री. सह्याद्रीतील गिरी शिखरावर असलेल्या पावन पवित्र गडकोटांचं इथल्या जाज्वल्य इतिहासाशी असलेलं अतूट असं नातं. या सह्याद्रीतील उंच प्रचंड अफाट दुर्गम डोंगर, वेड्या वाकड्या उंच उंच डोंगररांगा, अफाट बेलाग बलाढ्य सह्याद्री. याच सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अंगाखांद्यावर कड्या कपाऱ्यावर असंख्य गड आजही ताट मानेने घट्ट पाय रोवून आपल्या पूर्वजांच्या स्मृती आळवत मुळाने जर्जर अवस्थेत परंतु तेवढ्याच अभिमानाने स्वाभिमानाने इतिहास साक्ष देत ताट मानेने उभे आहेत. विविध गड का बांधले असतील? त्यांचा स्वराज्यात उपयोग काय? गडावर अवशेष काय? अनेक प्रश्न गडावर गेल्यावर पडतात. त्या काळी किल्ल्यांना असणारं महत्त्व शिवाजी महाराज यांच्या आज्ञापत्रात मिळतात. संपूर्ण राज्याचे सारते दुर्ग, गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्यांचं बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे स्वराज्य धैर्य, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राणसंरक्षण. थोरले शाहू महाराज मराठा राज्याचे अधिपती व सातारच्या गादीचे पहिले संस्थापक छत्रपती शाहू महाराज छत्रपती संभाजी महाराज व राणी येसुबाई यांचा मुलगा. त्यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील गांगवली या गावात झाला. त्यांचे बालपण रायगडावर गेले. छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर मोगलांनी रायगड जिंकून घेतला. सुमारे सतरा वर्ष शाहू महाराजांना औरंगजेबाच्या नजरकैदेत राहावं लागलं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहूंची सुटका झाली. मात्र येसुबाई अन्य कबीला मोगलांनी दिल्लीला ओलीस ठेवलं. शाहूंना अनेक मराठे सरदार येऊन मिळाले, परंतु महाराणी ताराबाई यांनी त्यांचा विरोध केला. पण खेडच्या लढाईत त्यांचा पराभव पराभव करून शाहूंनी सातारा घेतला.
मित्रांनो, हा आहे अजिंक्यतारा आणि हे सातारचं एकदम निसर्गामध्ये असलेला हा सातारा आपण पाहू शकता. सातारचं सुंदर असं दृश्य आपल्या नजरेस पडतं इथे.
छत्रपती राणी ताराराणी साहेब यांच्याविषयी थोडं जाणून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची ती मुलगी. शिवरायांचे पुत्र राजाराम महाराज यांच्याशी त्यांचा विवाह झाला. वयाच्या पंचवीसव्या वर्षी वैधव्य आल्यावर ही राणी डगमगली नाही. त्यांनी मराठा साम्राज्य सांभाळलं. मुघलांना, स्वराज्याच्या हितशत्रूंना तोंड देत राहिल्या. त्यांना आयुष्यात भरपूर बंड लढायांना सामना करावा लागला. ताराराणी, महाराणी ताराराणी, मोगल मर्दिनी ताराराणी अशा वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध असलेल्या महाराणींशिवाय मराठा साम्राज्याचा हा इतिहास पूर्णच होऊ शकत नाही.
मित्रांनो, मंगळाई मंदिरात आपल्याला काही विरगळ दिसतात. विरगळ म्हणजे वीर पुरुषाच्या स्मरणार्थ उभारलेला स्तंभ. युद्धभूमीवर वीरमरण झालेल्या, धारातीर्थ पडलेल्या सैनिकांच्या वीरांच्या स्मरणार्थ दगडी शिळेवर कोरून विशिष्ट शिल्पाच्या आधारे कोरलेला दगड. लढाईच्या आकारानुसार, वर्णनानुसार वेगवेगळे विरगळ पाहता येतात. मित्रांनो, नाणे टंकसाळ वेगवेगळ्या साम्राज्याची स्वतःची दैनंदिन व्यवहारातील नाणी, शिक्के इत्यादी चलन तयार करण्याचा कारखाना. शिवकालीन शिवराई होन अशी स्वराज्याची मौल्यवान नाणी पाडण्याचा तो कारखाना. तसेच नाणे टंकसाळच्या विरुद्ध दिशेला असणारं सदर. सदर ही गडाची अतिशय महत्त्वाची जागा. यावरूनच कामकाजाचे, न्यायाचे अतिशय महत्त्वाचे निर्णय, बैठका, न्यायनिवाडे केले जात असत. महत्त्वाचे कार्यक्रम सदरेवर भरवले जात असत. सदर ही बालेकिल्ल्यावर, माचीवर अशा वेगवेगळ्या ठिकाणी पाहता येते. मित्रांनो, अजिंक्यताऱ्यावर गेल्यावर वाटलं आपले किल्ले आपण संरक्षिले पाहिजेत. आपल्या पूर्वजांचा इतिहास लढण्याचं बळ देत असतो. उगीच नाही छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्यावर मनात एक ऊर्जा निर्माण होतं व आपसूक जय बाहेर पडतं. गड किल्ले पाहायला जायला वेळ काढत चला. ज्यांनी आपल्या मातीसाठी आपलं आयुष्य खर्ची पाडलं त्या प्रत्येक मावळ्याची आठवण म्हणजे आपले गड किल्ले. कित्येक मावळे आपले धारातीर्थ पडले, त्यांची वीरगाथा प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला पाहता येते व समजते. म्हणून गड किल्ले फिरा व आपला इतिहास जाणून घ्या. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, किल्ला पाहण्याव्यतिरिक्त पर्यटक आसपासच्या वास्तू म्हणजे हनुमान मंदिर, महादेव मंदिर, पूज्य मंगलादेवी आई मंदिर तसेच किल्ल्यावरील तलाव याही गोष्टी आपण पाहू शकता. मित्रांनो, महाराष्ट्रातील किल्ले, महाराष्ट्रातील मंदिरे, पर्यटन स्थळे यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण घेऊन येत असतो. तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.